सोशल मीडिया हे असं एक माध्यम आहे, त्यावरती नवनवीन प्रकारचे रील्स इंस्टाग्रामवरती व्हायरल होतात, तरी सोशल मीडियावरती व्हायरल होतात. तर कधी कधी असे कारनामे असतात जे खरोखरच पाहिलं की आपल्यालासुद्धा वाटतं भयानक स्टंट केला या भावाने, भयानक स्टंट केला या बहिणीने. तर अशीच एक घटना झाली. या घटनेची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला या व्हिडिओमध्ये एक two wheeler पाहायला भेटते आणि या टू व्हीलरवरती साऊथ म्हणजेच नायजेरिया, वेस्ट इंडिजचा हा व्हिडिओ असल्याचा आपल्याला पाहायला भेटतं आहे. ही महिला या टू व्हीलरवर असते आणि त्या टू व्हीलरवरती पुढे 35 ते 40 मुलं बसलेले आपल्याला पाहायला भेटतात आणि ही 40 मुलं बसल्यानंतर ही two wheeler पुढे ही महिला घेऊन जाताना पाहायला भेटते. तुम्हाला असं वाटेल एका या टू व्हीलरवरती एवढी कशी काय मुलं बसू शकतात असा तुम्हाला सुद्धा प्रश्न निर्माण होईल. परंतु ही two wheeler जेव्हा पुढे जाते तेव्हा या टू व्हीलरची जडणघडण जशी बनवली गेले ती पाहिल्यावर तुम्हाला कळेल खरोखरच यावरती एवढे लहान छोटे छोटे मुलं बसू शकतात. तर हा प्रकार सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर अनेक प्रकारे लोकांनी यावरती मजेशीर कमेंट केल्या. तर काहींनी म्हटलं त्या देशामध्ये जे लोक करतील ते खरोखरच कर्तृत्व त्यांचं सोशल मीडियावरती व्हायरल होतं. तर कोण कधी कसा जुगाड लावेल आणि कधी कोण कुठे व्हायरल होईल याचा आपण सोशल मीडियावरती कधीही अंदाज लावू शकत नाही. तर या संपूर्ण या रील्सवरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. यांचा या व्हिडिओ व्हायरल झाला त्यावरती तुमचं काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. यांनी जे हे कृत्य केलं, यांनी जे टू व्हीलरवरती एवढी लहान मुलं बसलेत त्यावरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.